अभिनेता गोविंदा यांच्याकडून मिसफायर झालं असून त्यांच्या स्वतःच्याच पायाला गोळी लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गोविंदा यांचे मॅनेजर Shashi Sinha यांनी दिलेल्या माहितीनुसार गोविंदा आज सकाळी Kolkata ला शोसाठी निघाले होते. त्यावेळी गोविंदा घरात एकटेच होते. ते आपली बंदूक साफ करत होते. त्यावेळी त्यांच्याकडून चुकून ट्रिगर दाबला गेला आणि गोळी सुटली. गोविंदा यांच्या गुडघ्यात गोळी घुसली. गोविंदांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच त्यांच्यावर शस्त्रक्रिया पार पडल्याची माहिती देखील मिळत आहे. पहाटे 4:45 वाजता ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी सध्या पोलिसांकडून तपास सुरू असून पोलिसांनी बंदूक देखील ताब्यात घेतली आहे. दरम्यान या घटनेवर अभिनेता गोविंदा यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. नेमकं काय म्हटलंय त्यांनी पाहूयात.
नमस्कार, प्रणाम। मैं हूं गोविंदा. आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से गोली लगी थी, पर वो निकाल दी गई है. मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थनाएं जो है, आप लोग का धन्यवाद, प्रणाम.
दरम्यान पोलीस तपास करत असून ही घटना नेमकी कशी घडली तसेच यात नेमकं सत्य काय हे येणाऱ्या काळातच समोर येईल. Bureau report, Mumbai Tak.